महाराष्ट्र आणि मराठीसाठी ठाकरे बंधूंनी तलवार उपसली, महापालिकेच्या निवडणुका एकत्र लढणार, संजय राऊतांची घोषणा. आगामी महापालिका स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकांच्या पार्श्वभूमीवर मनसे प्रमुख rajthackeray आणि शिवसेना ठाकरे गटाचे प्रमुख उद्धव ठाकरे यांच्या वाढत चाललेल्या भेटी राजकीय वर्तुळात चर्चेचा विषय ठरत आहेत. ठाकरे बंधू हे काही निमित्त मात्र एकत्र येणार की महापालिका निवडणुकीत युती करणार याकडे राज्याचं लक्ष लागलेलं आहे. या दरम्यान शिवसेना ठाकरे गटाचे खासदार संजय राऊत यांनी rajthackeray आणि उद्धव ठाकरे एकत्र येत मुंबई महानगरपालिकेची निवडणूक जिंकणार अशी घोषणा केली. संजय राऊत आज नाशिक दौऱ्यावर आले होते. यावेळी संजय राऊतांनी माध्यमांशी बोलताना ठाकरे बंधूंच्या युतीबाबत मोठं विधान केलेलं आहे. मुंबई महानगरपालिकेची निवडणूक ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार असं संजय राऊत यांनी म्हटलंय. तसेच मुंबईसह ठाणे, कल्याण, डोंबिवली, नाशिकमध्ये आम्ही एकत्र लढू असं संजय राऊत यांनी जाहीर केलंय. महाराष्ट्र मराठीसाठी, मराठीच्या एकजुटीसाठी ठाकरे बंधूंनी तलवार उपसली आहे असंही संजय राऊत यांनी म्हटलेलं आहे.
सन्माननीय rajthackeray चुकीचं काय बोलले? मुंबईसह महाराष्ट्रात म्हणतोय मी, मुंबई तर आहेच.
ओके ओके ठीक.
मुंबई महानगरपालिका ठाकरे बंधू एकत्र येऊन जिंकणार आहेत. माननीय उद्धव ठाकरे, माननीय rajthackeray. नाशिकमध्ये सुद्धा आम्ही एकत्र लढणार आहोत, ठाण्यामध्ये आम्ही एकत्र लढू, कल्याण डोंबिवलीमध्ये आम्ही एकत्र लढू. अशा अनेक महानगरपालिका आहेत मुंबईसह जिथे आमची एकमेकांशी चर्चा सुरू आहे. आणि माननीय उद्धव ठाकरे आणि माननीय rajthackeray यांची ताकद ही मराठी माणसाच्या एकजुटीची ताकद आणि ती राहणार. आता कोणतीही शक्ती आली, अघोरी शक्ती आली तरी ही वज्रमूठ मराठी माणसाची तोडू शकत नाही.
आगामी काळात आगामी काळात आपण मनसे सोबत एक मोर्चा सुद्धा नाशिकमध्ये काढते. त्या मोर्चाला उद्धव ठाकरे आणि rajthackeray अ, एकत्र असतील नाशिकमध्ये?
नाही, नाही, मोर्चाला कोण एकत्र असतील, मोर्चाला दोन्ही पक्षाचे जिल्ह्यातले शहरातले नेते एकत्र असतील हे मी नक्की सांगेन.
राऊत साहेब, तुम्ही जे न- तुम्ही जे नपुंसकचं वक्तव्य केलं होतं त्यावरून भाजपचे प्रवक्ते नवनाथ बन यांनी माफी मागावी तुम्ही असं म्हटलंय.
अरे ते नपुसंक लोक आहेत, त्यांना ते स्वतःच पण स्वतः नपुसंक असल्याचा भास होतो. महाराष्ट्राला नपुसंक करण्याचं काम सुरूच आहे ना, त्या चुकीचं काय आहे? या राज्य हा मर्दांचा महाराष्ट्र होता, छत्रपती शिवाजी महाराजांचा महाराष्ट्र, छत्रपती संभाजीराजांचा महाराष्ट्र, शाहू फुले आंबेडकर आणि बाळासाहेब ठाकरेंचा महाराष्ट्र, याने सदैव शौर्याची गाथा गायली. पण गेल्या दहा वर्षामध्ये दिल्लीकडून असे प्रयत्न होत आहेत की महाराष्ट्र कमजोर व्हावा, दुर्बल व्हावा आणि शंड व्हावा. मी परत सांगतोय, शंड व्हावा.
तुम्ही माफी मागावी असं ते मागणी करतात.
हे कोण चुत्या आहे काय तो असे मागणी करतोय? चुत्या आहे का तो कोणी साला? मराठी माणूसच आहे ना तो, का त्याची सुनता गेली आहे? विचारा जाऊन त्याला. मी बरोबर बोललेलो आहे. नरेंद्र मोदी, अमित शहा, devendrafadnavis यांच्यासारख्या प्रवृत्ती महाराष्ट्राला, मराठी माणसाला नामर्द करण्याचा कसोशीनं प्रयत्न करतायत की त्यांनी लढण्यासाठी उठू नये स्वाभिमानाच्या प्रश्नावर. पण महाराष्ट्र स्वाभिमानी आहे. आम्हाला माहिती आहे आम्हाला काय खायचं आहे, काय प्यायचं आहे आणि कधी तलवार उपसायची आहे. ती तलवार आता दोन ठाकरे बंधूंनी उपसलेली आहे. त्याच्यामुळे महाराष्ट्राची मर्दानगी काय आहे ती उसळून बाहेर येईल. हे भाजप बीजपचं मला तुम्ही सांगू नका हो.